नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत ज्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या दहा ते बारा वर्षापासून शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आंदोलनाचं शिवधनुष्य खांद्यावर घेऊन अनेक आंदोलनं यशस्वी केलेले आहेत, सर्वसामान्य ऊसकरी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा ज्यांनी प्रयत्न केलेला आहे ते माननीय महेशजी खराडे माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत. नुकतंच त्यांनी सांगली लोकसभा निवडणूक लढवण्याचं शिवधनुष्य खांद्यावर घेतलेलं आहे. गेल्या सहा ते सात दिवसापासून सांगली जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये मतदारांच्या गाठीभेटी घेण्याचा त्यांनी सध्या धडाका सुरू केलेला आहे. माझ्या समवेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. कशा पद्धतीनं लोकसभेची निवडणूक ते लढवणार आहेत आणि त्याचे काय व्यूहरचना आहे ते आपण विचारूयात. महेशराव, नमस्कार.
नमस्कार.
गेल्या चार ते पाच दिवसापूर्वी तुम्ही सांगली लोकसभा निवडणूक लढवण्याचं या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्या निमित्तानं संपूर्ण सांगली जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यामध्ये तुमच्या भेटीगाठी होत आहेत. जत तालुक्याचा दौरा सुद्धा तुम्ही पूर्ण केलेला आहे. काय वाटतं तुम्हाला?
खरं तर स्वाभिमानी शेतकरी संघटना ही शेतकरी, सर्वसामान्य कष्टकरी, शेतमजूर आणि सामान्य माणसांसाठी काम करणारी संघटना आहे आणि या संघटनेनं ही लोकसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. हातकणंगले मतदारसंघातून आमचे नेते राजू शेट्टी निवडणुकीला सामोरे जात आहेत, तर सांगली लोकसभा मतदारसंघातून मी ही निवडणूक लढवणार आहे. आणि सो ना इंडिया आघाडी किंवा ना एन डी ए कोणत्याही पक्षात न जाता स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरं जायचा आम्ही निर्णय का घेतला, तर एकंदरीतच महाराष्ट्रातलं आणि देशातलं राजकारण बघता सगळेच राजकीय पक्ष एकाच माळेचे मणी आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षाला काढावं आणि काँग्रेस राष्ट्रवादीला घालावं, सगळे म्हणजे नाण्याच्या दोन्ही बाजू एकच आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीत गोंधळलेल्या राजकीय विचित्र परिस्थितीमध्ये एक वादळात दिवा लावावा म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटना राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली अत्यंत व्यापक प्रमाणात काम करते आणि प्रामाणिकपणे आमचा कार्यकर्ता कार्यकर्ता नेता सगळे आहेत. आणि म्हणून या लोकसभेला निवडणुकीला जात असताना प्रस्थापित मराठा नेते या निवडणुकीत असणार आहेत आणि प्रस्थापित मराठा नेत्यांनी मराठा समाजाचंच आजपर्यंत नुकसान केलं, त्यांना बाजूला चार सारणं, त्यांना धूळ चारणं आणि शेतकऱ्यांचे मग ऊस दराच्या प्रश्नावर आमचा संघर्ष यावर्षी सगळे साखर कारखानदार मनोहरजी ऊसाला दर द्यायचाच नाही या भूमिकेतनं भाजपवाले आहेत, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना सगळ्यांनी गट्टी केली आणि आंदोलन यशस्वी व्हायचं नाही, होऊ द्यायचं नाही आणि शेतकऱ्यांना दर द्यायचं नाही. मात्र ती त्यांची गट्टी फोडण्यात आम्ही यशस्वी झालो आणि तीन हजाराच्या पेक्षा एक रुपये जादा देणार नाहीत म्हणणारे साखर कारखानदारांना आम्ही एकतीसशे पंच्याहत्तर रुपयेपर्यंत द्यायला भाग पडलं. म्हणजे एक टन ऊस घालवणाऱ्या शेतकऱ्याच्या घरामध्ये एकशे पंच्याहत्तर रुपये वाढीव आम्ही संघटनेने मिळालेले आहेत.
शेतकरी संघटनेमुळे
दहा टन जो शेतकरी ऊस घालवतोय त्याला आम्ही अकरा हजार पंच्याहत्तर रुपये वाढीव दिले. जो शंभर टन ऊस घालवणार आहे त्याला साधारणतः सतरा अठरा हजार रुपये आम्ही वाढीव मिळवून दिलेले आहे. हे संघटनेचं यश आहे. एवढे पैसे निवडणुकीत कोणताही पक्ष सर्वसामान्य ऊस उत्पादक शेतकऱ्याला देऊ शकणार नाही, तेवढे पैसे आम्ही शेतकऱ्यांच्या घरात पोहोचवण्याचं काम केलेलं आहे.
देऊ शकत
साधं दूध, दुधाचा पाच रुपये दर आम्ही वाढवून घेण्यात यशस्वी झालो गाईच्या दुधाला. आता जो गावागावामध्ये खेड्याखेड्यामध्ये एक लिटरपासनं पन्नास लिटरपर्यंत ऊस घालव दूध घालवणारे शेतकरी आहेत. एक लिटर जो शेतकरी दूध घालवतोय त्याला आम्ही त्याच्या घरात पाच रुपये वाढीव पोहोचवले. जो दहा लिटर घालवतोय त्याला आम्ही पन्नास रुपये वाढवून दिले. याचा अर्थ काय, तर ऊसवाला, दूधवाला, द्राक्षवाला, बेदानावाला ह्या सगळ्या शेतकऱ्यांना आमचं राजकारण आम्ही करतोय का करतोय, पण ते शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणार राजकारण, शेतकऱ्यांना कंगाल करणारा नाही, शेतकऱ्यांना मातीत घालणारा नाही. तर शेतकऱ्याची आर्थिक समृद्धी व्हावी, त्याची आर्थिक समृद्धी झाली तर त्याचं छपराचं घर जाऊन कौलारू घर होईल, कौलारू घर जाऊन स्लॅबचं घर होईल, स्लॅबच्या घरासमोर चार चाकी गाडी लागेल, त्याची मुलं चांगल्या कॉलेजमध्ये शिकतील, चांगल्या शाळेत जातील आणि मग त्याचं शिक्षण चांगलं झालं, शेतीमालाला चांगला भाव मिळाला तर शेतकरी समृद्ध होणार, उंचावेल.
आर्थिक स्तर उंचावेल त्याचा.
हा
एकंदरीत ऊस शेतीचं जे आंदोलन झालं, त्याचबरोबर मध्यंतरी तुम्ही दुष्काळी पट्ट्यातील जो बेदाना आहे तो बेदाना शाळेतील मुलांना द्यावा यासाठी सुद्धा तुम्ही आंदोलन केलेलं आहे आणि ते यशस्वी पण झालेलं आहे, सरकारनं मान्य केलेलं आहे, मात्र अजूनही ते विद्यार्थ्यांना मिळत नाही.
द्राक्ष बे हा केलं झालं केलं आहे निश्चितपणानं द्रा ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं आमच्याबरोबर संघटित होतो, पण द्राक्ष आणि बेदाना उत्पादक शेतकऱ्यांचं सध्या विदारक चित्र आहे. कारण द्राक्षाला भाव नाही, त्याच्यापासून तयार केलेल्या बेदाण्याला भाव नाही आणि द्राक्ष शेती करण्यासाठी प्रचंड भांडवली खर्च आहे. म्हणजे प्रचंड भांडवली खर्च करायचा आणि शंभर रुपये ते सव्वाशे रुपये चार किलोच्या पेटीला हा जो वीस वर्षापूर्वीचा दर आहे तोच आज द्राक्ष उत्पादकाला मिळतोय.
तोच आहे अजून
बेदाण्याचा दर सुद्धा शंभर सव्वाशेच्या पुढे जायला तयार नाही. याचा अर्थ काय, तर द्राक्षाचा खप वाढवणं हे हे त्याच्यावरचं उत्तर आहे.
उत्तर आहे.
पण द्राक्षावरती प्रचंड प्रमाणात औषधं मारली जातात. द्राक्ष म्हणजे केमिकल आहे, द्राक्ष खाल्ली की माणूस आजारी पडतो असं गावागावातला डॉक्टर सांगायला लागला. त्यामुळे द्राक्षाचा खपच कमी झाला.
गैरसमज होऊ लागलेले आता.
हा गैरसमजातनं द्राक्षाचा अलीकडच्या काळात खप कमी झाला. याला काही द्राक्ष उत्पादक पण कारणी कारणीभूत आहेत. म्हणजे द्राक्षाचं पीक हे एकशे वीस दिवस झाल्यानंतर परिपक्व होतं.
साधारणतः चार महिने ते मोरासारखं जपावं लागतं, त्यानंतर ते परिपक्व होतं.
मुलासारखं जपावं लागतं त्याला.
पण अलीकडच्या काळात तीन महिन्यातच शेतकरी द्राक्षे विक्रीला आणतायत, ती आंबट असतात, ती त्याला गोडी नसते. आणि अशी द्राक्षे एखाद्या माणसानं खाल्ली आणि त्याला ती आंबट लागली की परत तो आयुष्यभर द्राक्षाच्या नादाला लागत नाही. त्यामुळं ह्याला शेतकरी पण काही कारणीभूत आहे.
बरोबर आहे. कारणीभूत
पण ओव्हरऑल देशामध्ये द्राक्षाचा खप वाढव वाढवला पाहिजे, यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांची आम्ही भेट घेतली. या संदर्भात आम्ही मोर्चे काढले, आंदोलनं केली. अगदी चड्डी मोर्चा आम्ही पालकमंत्र्यांच्या सुरेशभाऊ खाडेंच्या याच प्रश्नावर, द्राक्ष बेदाण्याच्या प्रश्नावर काढला होता.
काढले काढले.
आणि मग आम्हाला राज्य सरकारला या प्रश्नाची दाहकता
जत तालुक्यातली काही बेदाणे शेतकरी उपस्थित होते त्यावेळेला.
उपस्थित होते. अगदी उमदी, उटगी, उमराणी, जत तालुक्यातले अनेक शेतकरी त्या आंदोलनाला उपस्थित होते. आणि मग ते आंदोलन केल्यानंतर आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यापुढं, कृषी मंत्र्यापुढं ही दाहकता पटवून दिली. आणि मग त्यांनी शालेय पोषण आहारात बेदाण्याचा समावेश करण्याचा निर्णय घेतला. अद्याप त्याचा जी आर निघालेला नाही. मात्र आम्ही सांगतानाच गव्हर्नमेंटला असं सांगितलं होतं की बेदाना लहान मुलांना जाणार आहे, छोट्या मुलांना जाणार आहे. बेदाण्यात आमचा शेतकरी काही काही शेतकरी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गंधकाचं प्रमाण वापरतात. असा गंधकाचं वापरलेलं प्रमाण जर बेदाना जर मुलांच्या आहारात गेला तर काही रिॲक्शन येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तुम्ही थोडंसं उशिरा सुरू करा, पण गंधकाचं प्रमाण चेक झालं पाहिजे, बेदाण्याची क्वालिटी चेक झाली पाहिजे, जिल्ह्याला त्या संदर्भात कोल्ड स्टोरेज असली पाहिजे. आणि मग तुम्ही थोडे दिवस उशिरा लागू द्या
थोडासा विषमुक्त बेदाना त्यांना द्यायला पाहिजे.
बेदाना, हा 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 आपला शेतकऱ्यांच्या म्हणजे एकदा सुरू झालेली योजना बंद होता कामा नये, हाही आमचा त्या पाठीमागचा आहार म्हणजे हे आहे.
बंद होता का
त्यामुळे थोडासा याला वेळ लागेल, पण आम्ही निर्णय घ्यायला लावलेला आहे. निश्चितपणाने जोपर्यंत सर्वसामान्य मुलांच्या डब्यात बेदाना पोचत नाही तोपर्यंत आमची लढाई थांबणार नाही. आणि द्राक्षाचा खप वाढवण्यासाठी आमचं सरकारला म्हणणं आहे की हल्ली जाहिरातीचा जमाना आहे, हल्ली जाहिरातीचा जमाना आहे. म्हणजे लोक गाड्या खरेदी करताना जाहिरात बघतात, टूथपेस्ट खरेदी करताना जाहिरात बघतात, गोष्ट जाहिरात नाही.
प्रत्येक गोष्टी जाहिरात बघतात.
तसं द्राक्षाची जाहिरात म्हणजे द्राक्ष खाल्ली खाल्ली की माणसाचा मायग्रेनचा त्रास कमी होतो, द्राक्ष खाल्ली की माणसाची पचनशक्ती सुधारते, ॲसिडिटी कमी होते, द्राक्ष खाल्ली की माणसाची स्मरणशक्ती वाढते, द्राक्ष खाल्ली की लिव्हर आणि किडनी सक्षम होतं.
ॲसिडिटी कमी होते,
हे फायदे सांगणारी जाहिरात जर अमिताभ बच्चन, सलमान खान, ऐश्वर्या राय सेलिब्रिटी केली तर आमची द्राक्ष देशभरात प्रचंड खपतील, आमचा बेदाना खपेल.
सेलिब्रिटीने केली पाहिजे, दुपटीने खपतील, तिपटीने खपतील.
आणि मग याचा खप वाढला की ऑटोमॅटिक द्राक्ष आणि बेदाण्याचे दर वाढतील. म्हणून आम्ही याचं सादरीकरण गव्हर्नमेंट पुढं केलेलं आहे की आज तक, N D T V, Zee T V, national टीव्हीवर ही जाहिरात प्रसिद्ध झाली पाहिजे, जेणेकरून देशभरातल्या शेतकऱ्यांना ग्राहकांना नाही लोक खाल्ली पाहिजे.
ज्या ज्या राज्यात द्राक्ष आणि बेदाणा नाही त्या राज्यातील लोक सुद्धा खाल्ले पाहिजे
हा, आणि म्हणून त्यासाठी आमचा प्रोग्राम आहे. यासाठी सुद्धा आम्ही तळागाळातनं काम करतोय, पण अद्याप आम्हाला द्राक्ष आणि बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांची मनोहरजी तेवढी साथ नाही. आम या माध्यमातनं, या ज्या मुलाखतीच्या माध्यमातनं मी द्राक्ष आणि बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना आव्हान करतो की ही आता द्राक्ष शेती प्रचंड संकटात आहे. ग्लोबल वॉर्मिंगमुळं कधीही उन्हाळा, कधीही पावसाळा, कधीही हिवाळा आणि याचा स म्हणजे कधीही पावसाळा आणि कधीही गारपिटीमुळं सगळ्यात फटका बसतो तो द्राक्ष शेतीला.
द्राक्ष बागायत.
आणि मग हे आता टळणार नाही, ग्लोबल वॉर्मिंगमुळे हे ऋतुमानच बदलायला लागले, हे टळणारच नाही, काय हे होत राहणार.
त्यामुळे हे होत राहणार काय, याच्याशी सामना करावा लागणार,
याच्याशी हा याचा सामना करावा लागाय करायचा असेल तर आपण त्याला फेस करायचं असेल तर द्राक्ष पीक विमा सक्षम पाहिजे, ती बारमाही पाहिजे. आत्ताची जी पीक विमा योजना आहे ती शेतकरी हिताची नाही, ती कंपनी हिताची आहे, त्यामुळे ती योजना सक्षम करावी. द्राक्षाची टीव्हीवरती, द्राक्ष आणि बेदाण्याची टीव्हीवरती जाहिरात सुरू करावी, पीक विमा योजना सक्षम करावी आणि रुपिंगसाठी द्राक्षाच्या म्हणजे गारपिटीपासनं, पावसापासनं या द्राक्ष बागायताचं नुकसान टाळ टाळायचं असेल तर रुपिंग प्लास्टिकचं कव्हरेज जे आच्छादन आहे त्यासाठी शंभर टक्के अनुदान दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे.
तर ते दिलं नाही तर मनोहरजी द्राक्ष शेती होती असं चित्रात दाखवावं लागेल.
लागू.
म्हणून मी द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना कळकळीचं आवाहन करतो, हे प्रश्न स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं हातात घेतले म्हणजे लगेच सुटतील सुटत नाहीत. आमच्याकडे जादूची कांडी नाही. तुम्ही सगळेजण आमच्याबरोबर संघटितपणे आला तर सरकारवर दबाव टाकता येईल आणि सरकार जोपर्यंत डोकी दिसत नाही तोपर्यंत सरकार कोणतीही मागणी मान्य करत नाही. म्हणून द्राक्ष बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना माझं या मुलाखतीच्या माध्यमातून कळकळीचं आव्हान आहे की तुम्ही संघटितपणे आमच्याबरोबर या, निश्चितपणानं या द्राक्ष आणि बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
द्राक्ष आणि बेदाण्याबरोबर दुष्काळी पट्ट्यामध्ये आणखीन एक दोन पिकं महत्वाची आहेत. एक आहे ड्रॅगन फ्रूट आणि एक आहे डाळिंब.
आणि डाळिंब डाळिंब डाळिंब
याविषयी सुद्धा जर रेट बघितले तर प्रत्येक वेळी रेट कमी जास्त होतात, त्याचाही फटका शेतकऱ्यांना बसतो.
हां बसतो.
त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
निश्चितपणानं जसं मी द्राक्ष आणि बेदाण्याचं सांगितलं तसंच आम्ही द्राक्ष, बेदाणा, डाळिंब, पेरू, आंबा, ड्रॅगन फ्रूट, आम्ही ड्रॅगन फ्रूट घेतलं नाही, तुम्ही आता आम्हाला सुचवलं तर आम्ही ड्रॅगन फ्रूट तरी घेतलं केलं.
ड्रॅगन फ्रूट शासनानं नुकतं अनुदान पण सुरू केले ड्रॅगन फ्रूटला आणि कमी पाण्यावर चालणारं पीक आहे ते.
हां हां तर आम्ही ज्या फळपिकांची जाहिरात व्हावी असं सुचवलंय त्यात डाळिंब आहे, पण ड्रॅगन फ्रूट नव्हतं हे मी कबूल करतो. ड्रॅगन फ्रूट पण आम्ही त्यातमध्ये घालू. पेरू, सीताफळ ही फळं आम्ही घेतले. म्हणजे द्राक्ष बेदाण्याबरोबर जेवढी फळ पिकं आहेत त्या सगळ्यांची जाहिरात जर तुम राज्य शासन सरकार करायला लागले आणि पणनकडे तेवढा निधी आहे,
शासनानं केलं आहे.
बरोबर.
पणनकडे तेवढा निधी आहे. आणि द्राक्ष बेदाना महामंडळ आणि डाळिंब महामंडळ केलं आणि त्या महामंडळाला निधी दिला तर या सगळ्या डाळिंब उत्पादकांचे, द्राक्ष बेदाना उत्पादकांची समस्या सुटणार आहे. म्हणून संघटितपणे याला उत्तर आहे. रस्त्यावर येणं हे त्याला उत्तर आहे, सरकारशी भांडणं हे त्याला उत्तर आहे आणि भांडून ते मिळवणं हाच याला पर्याय आहे. त्यामुळे भांडण्यासाठी, संघर्ष करण्यासाठी शेतकऱ्यांना आमच्याबरोबर राहावं अशा पद्धतीचं आव्हान या निमित्तानं करतो.
गेले दहा बारा बारा वर्षे तुम्ही वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन सांगली असो किंवा मिरज असो आंदोलन करतायत. नुकतंच तुमचं एक दोन तीन आंदोलन अतिशय मोठे आंदोलन झाले. एक जिल्हा मध्यवर्ती बँकेवर समोरचं एक आंदोलन झालं, दत्त इंडिया समोरचे एक आंदोलन, त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला थोडक्यात?
आंदोलन ओ टी एस निश्चितपणानं ओ टी एस म्हणजे जिल्हा बँकेमध्ये तीन वर्षापूर्वी ह्या सगळ्या जिल्ह्यातले जेवढे नेते आहेत, संजय काका असतील, पृथ्वीराज देशमुख असतील, राजेंद्र अण्णा देशमुख असतील, विशाल पाटील असतील, ह्या सगळ्यांची थकीत कर्ज आहेत त्या बँकेत. आणि ह्या सगळ्यांनी एक फंडा काढला की ह्यांची जी थकीत कर्ज आहेत ती कर्ज ओट ओटीएसमधनं आणि त्याला व्याज माफी घ्यायची, त्याला माफी द्यायची.
ओटीएस मधनं घालायचे.
आणि मग हे आमच्यापर्यंत आल्यानंतर आम्ही त्याच्याविरुद्ध आवाज उठवला की ने सर्वसामान्य शेतकऱ्यांना कर्ज थकवलं की त्याची जप्ती, त्याचा लिलाव, आणि ह्या बड्या धेंडांची कर्ज थकवली की ती माफी, हा कुठला न्याय? बँक शेतकऱ्यांची का नेत्यांची आहे? म्हणजे या नेत्यांची बँक नाही, ही बँक आहे शेतकऱ्यांसाठी. आणि मग या नेत्यांची कर्ज माफ झाली नाही पाहिजे, त्याला कुठली सवलत मिळाली नाही पाहिजे, ही ओटीएस मध्ये बसली नाही पाहिजे. आणि तो जो पैसा बँक वापरणार आहे वापरणार होती ती बँक, त्याच्याऐवजी ही बँक जर शेतकऱ्यांची असेल तर ती ओटीएस योजनेमध्ये तो पैसा सगळा वापरला पाहिजे. असं म्हणून आम्ही आंदोलन केलं. वार्षिक सर्वसाधारण सभा बँकेची बंद पाडली, बँकेत आम्ही घुसलो, गेट तोडलं आणि मग जिल्हा बँकेला वन टाइम सेटलमेंट योजना आणायला लागली. आणि त्या वन टाइम सेटलमेंट योजनेचा मनोहरजी जिल्ह्यातल्या लाख ते दीड लाख शेतकऱ्यांना फायदा झाला. अगदी तुमच्या जत तालुक्यामध्ये आमच्या आता कार्यकर्त्यांची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की या योजनेचा सगळ्यात जास्त फायदा कोणाला झाला असेल तर जत तालुका, म्हणजे थकीत सगळ्या शेतकऱ्यांचं व्याजमाफीमुळं भलं झालं.
बरोबर.
आणि प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही किमान पन्नास हजार रुपयाचा फायदा ओटीएस योजनेमुळं, आणि ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं यश आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी, माझं आव्हान आहे सगळ्या शेतकऱ्यांना, ज्या ज्या शेतकऱ्यांनी ओटीएसचा लाभ घेतलाय तो केवळ स्वाभिमानीमुळे घेतलाय. त्यामुळे ओटीएसचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांनी या निवडणुकीमध्ये आम्हाला सहकार्य करायचं करावं असं मी आव्हान या निमित्तानं करेन.
एवढं सगळं आंदोलन करत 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 आज तुम्ही आता सांगली जिल्ह्यातील जी सर्वात मोठी निवडणूक आहे ते लोकसभेची निवडणूक आहे, ते निवडणूक लढवण्याचं तुम्ही जाहीर केलेलं आहे.
हां, लोकसभा केले आहे
काय सांगता येईल किंवा कोणते मुद्दे घेऊन तुम्ही ते निवडणूक लढणार?
निवडणुकीत. तर गेली दहा वर्ष संजय काका पाटील ह्या जिल्ह्याचे खासदार आहेत.
संजय काका पाटलांनी दहा वर्षामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये एक काम, एक उद्योग आणला, एक मोठा व्यवसाय आणला, सेंटरकडं एखादं ड्रायफ्रूट ड्रायपोर्ट करायचं होतं ते आणलं. कोणती योजना, कोणती स्कीम संजय काका पाटलांनी गेल्या दहा वर्षामध्ये जिल्ह्यासाठी आणली, म्हणजे दहा वर्षात संजय काकांनी हे काम केलं असं त्यांनी जाहीरपणे कोणत्याही स्टेजवर सांगावं, ते खोडून काढायला मी त्यांच्या समोर असेल. एकही काम संजय काकांनी गेल्या दहा वर्षामध्ये केलं. बरं, आमच्या सांगलीसारख्या सुसंस्कृत प्रगत जिल्ह्याचा खासदार संसदेत एकदा सुद्धा ना आमच्या ऊसाच्या प्रश्नावर बोलला, ना आमच्या द्राक्ष बेदाण्याच्या प्रश्नावर बोलला, ना आमच्या कर्जमाफीच्या प्रश्नावर बोलला, ना आमचं खतं बावीस टक्के व चाळीस ते पन्नास टक्के रासायनिक खतं वाढली त्याच्यावरती बोलला. हा तर सेंटरच्या संबंधित रासायनिक खतं, ऊसाचा दर, एफ आर पी हे सगळं सेंटरमधलं आहे. म्हणजे संसदेत हे सगळे प्रश्न उपस्थित करणं हे संजय काकाचं काम होतं. पण जे म्हणजे दहा वर्षात त्यांनी संसदेत तोंड उघडलं नाही म्हणून त्यांच्या विरोधात हा संघर्ष आम्ही पुकारलेला आहे. ज्यासाठी खासदारांना जायचं आहे त्यासाठी संसदेत तुम्ही बघा, संसदेत ते कधी उपस्थित आहेत म्हणून चित्रात तर दिसलेत का? फोटोत सुद्धा ते कधी दिसले नाही. मग अशा खासदाराविरुद्ध संघर्ष करणं आणि मग आमच्या ऊस दरासाठी आम्हाला सेंटर महत्वाचं आहे, संसद महत्वाचे आहे, आमच्या ऊस दराची एफ आर पी ठरवणं, द्राक्ष बेदाण्याविषयी एक्सपोर्टसाठी केंद्र सरकार महत्वाचं आहे, दूध दराच्या दूध पावडरीच्या एक्सपोर्टसाठी सेंटर महत्वाचं आहे. त्यामुळे असा शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण असणारा माणूस संसदेत जाणं गरजेचं आहे. सर्वसामान्यांचा आवाज संसदेत जाणं गरजेचं आहे. आणि त्याच्या विरोधात विशाल पाटील आहेत. गेले पाच वर्ष आमचे स्वाभिमानीचे उमेदवार होते का? निश्चितपणाने होते. पण पाच वर्षात त्यांना उमेदवारी दिल्यानंतर पाच वर्षात ते कधीही रस्त्यावर दिसले नाहीत, त्यांनी कधी लोकांशी संपर्क केला नाही, लोकांशी संवाद साधला नाही. म्हणजे जे केवळ घराणेशाही, दादांचे नातू, अरे दादांना लोकांनी मतं दिली, प्रकाश बापूंना दिली, त्यांच्या प्रतीक पाटलांना दिली. मग आता तीन पिढ्याला मतं दिल्यानंतर परत याने मतं मागतायत पुण्याईवर. पुण्याईवर चालत नाही, आता काम दाखवा.
आता चालत नाही
आणि विशाल पाटील आणि संजय काकांची तुलना केली तर मी गेली दहा वर्ष लोकांसाठी रस्त्यावर लढतोय, तुरुंगात जातोय, रक्त सांडतोय, संघर्ष करतोय, गुन्हे दाखल करून घेतोय. म्हणजे कडकनाथच्या प्रश्नावर आम्ही गुन्हा दाखल होत नव्हता, हजारो कोटींचा घोटाळा झाला पण गुन्हा दाखल होत नव्हता. मनोहर देव हा देवेंद्र फडणवीस त्यामधल्या आरोपींना पाठीशी घालत होते, पण देवेंद्र फडणवीसला म्हणजे स्वातंत्र्य लढ्यात जसं भूमिगत होऊन क्रांतिसिंह नाना पाटील वगैरे काम करत होते, तसं आम्ही चॅलेंज देऊन देवेंद्र फडणवीसच्या ताफ्यात कडकनाथ कोंबड्या फेकल्या.
कोंबड्या पेरल्या तुम्ही.
ते म्हणजे त्या फेकत असताना आमच्या जीवावर बेतलं असतं. ती जर गाडी त्यावेळी जी त्यांनी गाडी तयार केली त्याला ब्रेक लागत नव्हता, थोडासा उशीर झाला म्हणजे त्यांच्या सुरक्षा रक्षकाने आम्हाला बाजूला ढकललं, नाहीतर ती गाडी आमच्या अंगावरून गेली असती, ते जीवावर बेतलं असतं.
अंगावर
आता जयंत पाटलांच्या गव्हाणीत, चालत्या गव्हाणीत आम्ही ऊस दरासाठी उड्या मारल्या. वसंतदादा कारखान्यावर दोन दिवस आम्ही तळ ठोकून बसलो म्हणून ऊसाचा दर मिळाला. म्हणजे हे सगळे प्रश्न जर आम्ही सोडवत असू पण मताला जर शेतकरी आमच्या बरोबर येत नसेल तर ते योग्य नाही. म्हणून लोकांच्या समोर जाऊया. गेल्या दहा वर्षात शेतकऱ्यांच्या ऊस दरासाठी, दूध दरासाठी, द्राक्ष बेदाण्यासाठी, कडकनाथ कोंबडी घोटाळ्यामध्ये ओटीएस ओटीएस साठी केलेला संघर्ष लोकांसमोर मांडूया, आपले विचार मांडूया आणि विचार मांडून मग लोकांना आपण आव्हान करू.
प्रचंड संघर्ष झाला.
एक सक्षम पर्याय, एक सामान्य कार्यकर्ता, सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता, लढणारा कार्यकर्ता, संघर्ष करणारा कार्यकर्ता या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम तुमच्यासमोर आलेला आहे. एक सक्षम पर्याय देण्याचं काम केलंय. आता त्या उमेदवाराला निवडून आणण्याचं काम जर आम्ही पाच वर्ष तुमच्यासाठी देत असू तर लोकांनी एक दिवस आमच्यासाठी द्यावा आणि मताच्या दानातून आम्हाला विजयी करावं. निश्चितपणानं मला खात्री आहे या जिल्ह्यातला सर्वसामान्य मतदार आमच्या पाठीशी राहील आणि आम्ही ही निवडणूक या दोन्ही प्रस्थापित नेत्यांना, दोघंही घराणेशाहीतले, केवळ मीच सर्वसामान्य कुटुंबातला आहे, सर्वसामान्यांसाठी लढणार आहे, लोकांना कधीही उपलब्ध होऊ शकणार आहे. मी कार्यकर्ता आहे, लोकांनी माझं काम बघितलंय आणि कामाच्या माध्यमातून मी लोकांसमोर जातोय आणि या निवडणुकीत आम्ही जिंकू असा मला विश्वास आहे.
महाविकास आघाडीबरोबर तुमच्या युतीचं सध्या चर्चा सुरू आहे सगळीकडं. समजा जर युती झाली तर सांगली आणि हातकणंगले किंवा आणि तीन चार जागा सुटतील, त्याविषयी काय आहे तुम्हाला वाटतंय?
हां हां
युती वगैरे
आमची स्व स्वबळावर लढायची, स्वतंत्र लढायची आमची तयारी सुरू आम्ही केलेली आहे. आम्ही युती आघाडीचा कोणताही विचार आमच्या नेत्यांनी सुद्धा निमंत्रण ते अद्याप स्वीकारलं नाही. पण राजकारणात काही होऊ शकतं, संभावना का खेल याला राजकारण म्हणतात.
काय होऊ शकतं
त्यामुळे समजा पण सांगली गेल्या वर्षी महाविकास आघाडीतनं स्वाभिमानीकडे होती, त्यामुळं समजा युती झाली तरी स्वाभिमानीलाच ही जागा मिळणार आणि स्वाभिमानीचा उमेदवार मीच असणार.
तुमच्याकडेच होती, कशी लढत देताय तुम्ही?
आता निश्चितपणानं आज आम्ही जत तालुक्यातल्या प्रमुख गावांना भेटी दिल्या, बैठका घेतल्या, प्रमुख कार्यकर्त्यांची आमची बैठक आज जतमध्ये पार पडली. उद्या आमची तासगावला बैठक आहे. पहिल्यांदा आम्ही तालुक्याच्या बैठक करतोय, त्यानंतर जिल्ह्यातली प्रमुख जी गावं आहेत त्या गावामध्ये बैठक आहे, त्यानंतर जिल्हा परिषद मतदारसंघ नाही, प्रत्येक गावा म्हणजे पाचशे साठ ते पासष्ट गावं आहेत, त्या पाचशे साठ ते पासष्ट गावापर्यंत पोहोचायचं, तिथं आपला विचार सांगायचा, आपली मतं मांडायची आणि लोकांना आव्हान करायचं आहे. माझी खात्री आहे की लोकांच्या पर्यंत आम्ही पोहोचलो, लोकांना आमचा विचार सांगितला तर लोक निश्चितपणाने आम्हाला प्रतिसाद देतील.
ओके, धन्यवाद. हे होते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष, ज्यांनी गेल्या दहा ते बारा वर्षापासून या सांगली जिल्ह्यामध्ये मोठा संघर्ष केलेला आहे, अनेक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम ते केलेलं आहे. आता लोकसभेच्या मैदानात ते सध्या येऊ पाहत आहेत. सांगली जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये त्यांचा या ठिकाणी दौरा सुरू आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये उमेदवार म्हणून ते पुढे येण्याची शक्यता आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.